नगरपरिषद पुसद भ्रष्टाचारांनी झाली लिप्त, कोणत्याही कंत्राटदारावर कारवाई करण्यास मुख्याधिकारी तयार नाही. पुसद नगरपालिका ही पूर्णतः भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडली आहे. नगरपरिषद पुसदमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. नगरपरिषद मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना वारंवार तक्रार देऊन सुद्धा सदर तक्रारीवर मुख्याधिकारी हे कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. याचेच एक उदाहरण म्हणजे पुसद शहरातील महात्मा फुले चौक ते नाईक चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यामधील बनविण्यात आलेला डांबरी रस्ता. सदर रस्ता हा गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत बनविण्यात आला आहे. या रस्त्याची एकूण किंमत ही एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. सदर रस्त्याला दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी प्रशासकीय मंजुरी मिळाली व त्यानंतर सदर रस्ता पुढील नऊ महिन्याच्या कालावधीत पूर्ण करावायचा होता. परंतु गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत सदर रस्ता बनविण्यासाठी दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी लागला. वास्तविक पाहता गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत बनवून देण्यात आलेल्या करारनाम्यामध्ये त्यांनी सदर रस्ता हा नऊ महिन्यात पूर्ण न झाल्यास किंवा सदर रस्त्यासाठी मुदतवाढ न मिळाल्यास प्रतिदिवस पाचशे रुपये हे त्यांच्या देयकामधून कपात करण्यात यावे असे करारनाम्यामध्ये नमूद आहे. परंतु नगरपरिषद पुसदकडून कालावधी वाढवून देण्यात आला किंवा नाही, कालावधी वाढवून न दिल्यास ठरल्याप्रमाणे पाचशे रुपये प्रतिदिवस प्रमाणे पैसे कपात करण्यात आले किंवा नाही याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नाही. तसेच सदर रस्ता बनविताना यामध्ये कोणत्याही प्रकारचे नियम व अटीचे पालन करण्यात आले नाही. संपूर्ण रस्ता हा थातुरमातुर पद्धतीने बनवून बिले काढून घेण्यात आली आणि त्याचा परिणाम म्हणजे सदर रस्ता हा काही दिवसातच फुटला. त्यामुळे सदर रस्त्यावर धुळीचे प्रमाण वाढले आहे व नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आले आहे. या खराब झालेल्या रस्त्यामुळे तिथून ये जा करणाऱ्या नागरिकाच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. भविष्यात त्या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना सुद्धा घडू शकते. संबंधित रस्त्याबाबत दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्याधिकारी नगरपरिषद पुसद यांना रीतसर तक्रार देण्यात आली. त्या तक्रारीवर नगरपरिषद बांधकाम विभागातील अक्षय राठोड यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बसून एक चौकशी अहवाल तयार केला व तो चौकशी अहवाल दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी तक्रारकर्त्याला देण्यात आला. वास्तविक पाहता अक्षय राठोड यांनी सदर चौकशी अहवाल हा रस्त्याची कोणतीही चौकशी न करता व संबंधित कंत्राटदारासोबत संगनमत करून चुकीचा अहवाल बनविला. या चुकीच्या अहवालाबाबत नगरपरिषद मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तक्रार देण्यात आली.
सोबतच माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना सुद्धा तक्रार देण्यात आली. यामध्ये उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या कार्यालयाकडून चौकशीचे आदेश असताना सुद्धा मुख्याधिकारी नगरपरिषद पुसद यांनी सदर आदेशाला केराची टोपली दाखवत संबंधित कंत्राटदाराची पूर्णतः पाठराखण केली आहे. तसेच सदर रस्ता हा पूर्णतः खराब झाला आहे व तो सर्वसामान्य जनतेला दिसत आहे, परंतु मुख्याधिकारी साहेबांना सदरचा रस्ता हा का दिसत नाही ही आश्चर्याची बाब आहे. याचबरोबर शहरातील सुभाष चौक ते गांधी चौक यामधील सिमेंट रस्ता हा तीन कोटी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन रुपयामध्ये बनविण्यात आला आहे. त्या रस्त्याची अवस्था सुद्धा काहीशी अशीच झाली आहे. त्या रस्त्याची तक्रार करून सुद्धा मुख्याधिकारी साहेबांनी कोणतीही कारवाई केली नाही. सदर सिमेंट रस्ता हा पी के जाधव कन्स्ट्रक्शन कंपनीकडून बनविण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे मुख्याधिकारी साहेब यांच्या घरासमोरील बनवलेला रस्ता सुद्धा काही दिवसातच फुटला. शहरातील संपूर्ण नवीन बनविलेले रस्ते फुटत आहे, परंतु मुख्याधिकारी साहेब कोणतीही कारवाई करण्यास तयार नाही. फक्त संबंधित कंत्राटदाराची पाठराखण करीत आहे. याबाबत सामान्य नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तसेच गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी व पी के जाधव कन्स्ट्रक्शन कंपनीचे नाव कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकण्यात यावे व त्यांनी केलेल्या सर्व कामाची विभागीय चौकशी करण्यात यावी, तसेच संबंधित अधिकारी यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या दोन्ही कंपनीने कामे घेऊन शहरातील नाझीम ठेकेदार यांना काम दिले हे इथे विशेष. आता यावर मुख्याधिकारी साहेब काय कारवाई करतात हे पाहण्यायोग्य आहे.